जय हिंद, नितेश राणे बोलतोय. काय पवारांना जे काय झालं, साधी एन सी नोंदवणार आहे मी, त्या लोकांना घेऊन जाऊ माझ्यावर. नाही, पण तुम्ही हे जे काय वागणूक हे लोकांना देताय, तुम्हाला काय वाटतं आम्ही गप्प बसणार आहे काय? हा नाही नाही, पण हे जे काय तुम्ही ह्या लोकांना, जे हिंदू समाजाचे लोक तुमच्याकडे आले ना, माकडांना विकडांना तुझा आता ही भाषा आहे काय? ही भाषा असते का रे? हे बोलण्याची पद्धत नाही तुमची बरोबर. लोक आलेत ना तक्रार देण्यासाठी, व्यवस्थित तरी बोला. नाही, पण तो जेलमध्ये ठेवायलाच लागेल. तर ते ठेवायलाच लागेल, कारण काय सरकार आमचं आहे, हे काय बाकीच्यांचं सरकार नाही आहे ज्यांना तुम्ही हे करताय. ठेवायलाच लागेल. गृहमंत्री साहेबांचं उगाच तुमच्यामुळे बदनामी नको इथे. आणि हे जे काय तुम्ही जे वागणूक इथे देताय ना, हे बरोबर नाही आहे. व्यवस्थित तरी बोला लोकांची. हे काय जिहाद्यांचं सरकार नाही आहे आता इथे त्यांचे लाड करण्यासाठी. करायलाच लागेल. आणि हे माकडे विकडे ही अशी भाषा परत वापराल ना तर मी काय गप्प बसणार नाही इथे. व्यवस्थित बोला जरा लोकांची आमच्या. हम्म, बघतो मी पण. आणि कडकचा कडक कलम लावा त्याच्यावर. असे कसे तीनशे सात त्याला मारलं केवढा या पवारांनी त्यांच्या मिसेसला. आणि हे काय पाकिस्तान आहे का येऊन दादागिरी करणार इथे? आणि तुम्हाला नाही जमत तर त्या लोकांना माझ्या हातात द्या ना, मी तंगडी काढून देतो ना हातात तुमच्या. हम्म. हम्म, ठीक आहे. अटक केलाय काही लोकांना त्याच्यातल्या, कळलं ना? मी बघतोय, लक्ष ठेवून आहे त्याच्यावर. उगा यांच्या लाड करू, कळलं ना? लाड यांच्या काय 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 कारवाई करतात.